आजची कथा आग्रा भेट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या खबरा औरंगजेबाच्या कानावर जात होत्या. खूप बंदोबस्त करावा म्हणून वेगवेगळे सरदार पाठवून दिले होते. पुण्यावरती हल्ला करण्यासाठी शाहिस्ते खान पाठवला होता. आता पाठवावं कोणाला म्हणून एक चाणाक्ष बुद्धिवान हिंदू राजा आणि लढाईमध्ये अगदी निपुण असलेले मिर्झा राजे जयसिंग 50,000ची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आले. मिर्झा राजे किती हुशार आहेत, किती बुद्धिमान आहेत, किती लढाऊ आहेत, हे गोष्ट राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होती. आणि राजा हीच गोष्ट हेरली आणि काहीतरी करून हे आल्यालं संकट वापस केलं पाहिजे, हे राजा शिवाजींच्या डोक्यामध्ये एकच विचार होता. काही करून हे संकट वापस करण्यासाठी यांच्याशी युद्ध करण्यात अर्थ नाही. जर युद्ध केला तर यांच्यापुढे आपला टिकाव लागणार नाही, म्हणून छत्रपतींनी तह करण्याचं ठरवलं. आपली मा जिजाऊचा विचार घेतला आणि छत्रपतींनी मिर्झा राजांशी तह केला. या तहामध्ये 23 किल्ले छत्रपतींनी मिर्झा राजांना दिले. संभाजी राजांना 5,000ची मनसबदारी दिली आणि औरंगजेबाची भेट घ्यावं हे मिर्झा राजे जयसिंगाचे विचार होते की जर तुम्ही औरंगजेबाची भेट घेतली तर कदाचित औरंगजेबाचा तुमच्यावर विश्वास बसेल. वाढदिवसाचं निमित्त साधून राजे शिवाजी आग्रा भेटीसाठी निघाले. 600ची फौज घेतली, आपल्या माणसाची विचार विनिमय केला आणि 600 फौजेनिशी राजे शिवाजी आग्रा भेटीसाठी मजल दर मजल करत निघाले. प्रत्येक मुक्कामावरती राजाचा राजासारखा मान ठेवला जात होता. वेगवेगळा सरदार त्या औरंगजेबाचे राजा शिवाजींना भेटण्यासाठी येत होते आणि प्रत्येक मुक्कामावरती सरदाराची मात्र जे मोठेपणा होता, औरंगजेबाकडे जे मोठे सरदार होते त्यातले हळूहळू कमी कमी होत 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 असे जात होते आणि कमी दर्जाचे सरदार जसे जसे राजा शिवाजी आग्र्याकडे जात होते तसे तसे भेटण्यासाठी पाठवल्या. शेवटचा मुक्काम आग्र्याजवळ होता. त्या ठिकाणी मिर्झा राजे जयसिंग यांचा पुत्र रामसिंग हा भेटण्यासाठी येणार होता. पण मुद्दाम होऊन राजाचा अपमान व्हावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान व्हावा यासाठी रामसिंगांना औरंगजेबांनी पाठवलं नाही. तर त्या ठिकाणी रामसिंगांचा मुन्शी हाताखालचा एक माणूस फक्त राजांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी पाठवण्यात आला.
राजांच्या मनात पाल चुकचुकली. तिथेच औरंगजेबाचा खूप खूप राग छत्रपती शिवाजी महाराजांना. परंतु आता तर आपण आग्र्याच्या जवळ आहेत, आपण वापसही जाऊ शकत नाही. काही केल्या औरंगजेबाची भेट घ्यावीच लागणार हे राजा शिवाजींच्या लक्षात आलं आणि मनातला राग मनातच गिळत राजा शिवाजी त्या मुक्कामावरून आग्रा या ठिकाणी गेले. आग्र्याला गेलेले असताना त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला रामसिंह छत्रपती महाराजांना भेटले आणि भेटल्यानंतर त्यांच्या राहण्याची मुक्कामाची व्यवस्था केली आणि राजांना झालेल्या त्रासाची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून रामसिंग वापस गेले. राजा शिवाजींनी आग्रा चोहू बाजूंनी आग्र्यातला रीतिरिवाज, वागण्याच्या पद्धती सगळं सगळं फिरून बघितलं आणि त्या ठिकाणी मुक्कामाला थांबलेले. दुसऱ्या सकाळी सकाळी औरंगजेबाच्या दरबारात वाढदिवसाची धामधूम सुरू झाली. सगळे माणसं, नोकर चाकर त्या कामामध्ये गुंतले होते. दुपारची वेळ टळून गेली आणि वाढदिवसानिमित्त सगळ्या सरदारांना सरदार एका ओळीमध्ये त्या ठिकाणी उभे होते. एक एक मानाप्रमाणे लाईन लावल्या जात होत्या. पुढे कोणी उभं राहायचं, त्याच्या मागे कोणी, त्याच्या मागे कोणी, कोणत्या लाईनमध्ये कोणाला उभं करायचं याची सगळी व्यवस्था औरंगजेबांनी ठरवून दिल्याप्रमाणे सगळे व्यवस्थित उभे होते. राजा शिवाजीला तर अगदी पाठीमागच्या लाईनमध्ये उभ्या केल्या गेलं होतं. हल्ला करण्यासाठी आलेल्यांना परतवून लावलं होतं, पळवून लावलं होतं. राजा शिवाजींनी माफ केलं होतं. ज्यांना राजा शिवाजीचा मार खावा लागला होता त्यांनाही मान देऊन मोठेपणानं औरंगजेबांनी पुढे उभं केलं होतं आणि मुद्दा म्हणून राजा छत्रपतीचा अपमान व्हावा यासाठी त्यांना पाठीमागच्या लाईनला उभं केलं. ही गोष्ट राजा शिवाजींना सहन झाली नाही. शिवाजी राजे खूप खूप रागावले होते आणि खिल्लत वाटण्याचं काम सुरू झालं. खिल्लत म्हणजेच बक्षीस दिल्या जात होते. वेगवेगळा मान मर्ताप, कपडे, उच्च दर्जाचे कपडे, त्याच्यामध्ये असणारे मानाचं तबक त्या ठिकाणी दिल्या जात होत आणि ते वाटत वाटत राजा शिवाजीपर्यंत आले. राजा शिवाजींनी मात्र औरंगजेबाची खिल्लत नाकारली. नुसता औरंगजेबाच्या समोर त्यांच्याकडे नजर वर करून बघण्याचाही कोणाला अधिकार नव्हता. जर कोणी बघितलं तर त्याचे डोळे काढल्या जात होते. त्या ठिकाणी शहानशाहीची खिल्लत नाकारणं ही काही साधीसुधी गोष्ट नव्हती. परंतु कसलाही विचार न करता अपमान सहन करायचा नाही हे राजा शिवाजीचं मन सांगत होतं आणि राजा शिवाजींनी ते नाकारलं आणि दरबारातून आपल्या पुत्र संभाजीला घेऊन ते दरबारातून बाहेर पडले. मानसिंगांनी फार विनवण्या केल्या, परंतु आज्याचं तर कसंच ऐकलं नाही आणि त्या ठिकाणाहून राजा शिवाजी आपल्या राहत्या मुक्कामी आग्र्यामध्ये.
औरंगजेबाला याचा फार राग आला होता. काही पाहिजे, शिवाजी राजांना सोडायचंच नाही हे औरंगजेबांनी नक्की आणि मनोमन ठरवून टाकलं होतं. कैदेमध्ये त्या दिवशीपासून शिवाय आपली सुटका नाही हे राजे शिवाजींच्याही लक्षात. फक्त संभाजी तेवढा आग्र्यामध्ये फिरू शकत होता. शिवाजी महाराजांचे 600 सैनिक मावळे जे होते त्यांनाही फिरण्याची मुभा होती. फक्त आणि फक्त राजे महाराजांना त्या ठिकाणी फिरण्याची मुभा, सवलत दिल्या जात नव्हती. आता मात्र राजांनी विचार केला, काही करून आपण या ठिकाणून सुटलो पाहिजे. वेगवेगळे कारणं दाखवून राजा शिवाजींनी सुटकेचे परवाने या 600 माणसांचे मिळवले. वेगवेगळ्या अधिकाऱ्याकडून हे परवाने घेतले गेले. फार मोठं कर्ज राजा शिवाजींनी रामसिंगाकडून घेतलं आणि आता आपल्या जीवाचं काही खरं नाही, आपण बिमार आहोत हे कारण पुढे करून वेगवेगळ्या प्रकारची मिठाई त्या आग्र्यामध्ये वाटल्या जात. पहिल्यांदा डब्यामध्ये वाटल्या जाणारी मिठाई आता मोठ्या मोठ्या पेटाऱ्यामधून वाटल्या जात. रोज सकाळी पेटारे आत यायचे, राजे शिवाजी त्याला हात लावायचे आणि वापस पेटारे जाऊन त्या आग्र्यामधल्या गोरगरीब जनतेला मिठाई वाटल्या जात होती. कारण राजा शिवाजी काही दिवसामध्ये मरणार, ते फार बिमार आहेत अशी चर्चा अख्ख्या आग्र्यामध्ये पसरली. त्याच चर्चेसोबत बहिर्जी नायकांनी एक चर्चाही पसरवली होती की राजा शिवाजीला चटूक येतं, ते जादूगार आहेत, कधीही फुलपाखरू होऊन उडून जाऊ शकतात. राजा शिवाजी आताच इथे तर आता तिथे दिसतात, एका वेळेस चार चार ठिकाणी राजा महाराज दिसतात. अशा वेगवेगळ्या वार्ता त्या आग्र्यामध्ये पोहोचल्या होत्या, वेगवेगळ्या गोष्टी आग्र्यामध्ये पोहोचल्या. महिना 2 महिने मिठाई वाटण्याचं काम चालू होतं. राजाची तब्येत खालावत चालली होती. सर्दी खोकला त्यांना खूप झाला होता, अंगाला ताप येत होता. ही वार्ताही आग्र्यामध्ये पोहोचली. विठ्ठलदासाची हवेलीचं बांधकाम चालू होतं. औरंगजेबांनी ठरवून टाकलं होतं, विठ्ठलदासाची हवेली तयार झाली की राजाचा मुक्काम त्या आग्र्याच्या विठ्ठलदासाच्या महालामध्ये न्यायचा आणि त्या ठिकाणी नेऊन शिवाजींना मारून टाकायचं. ही गोष्ट मात्र राजा शिवाजीला रामसिंगामार्फत कळाली होती आणि काही केल्या आपली सुटका झाली पाहिजे. बहिर्जी नाईक वेगवेगळ्या बातम्या आणत त्या ठिकाणी मात्र आता काय करावा हा विचार राजा शिवाजींच्या मनामध्ये आला. पेटारे सकाळी येत होते मिठाईचे आणि राजा शिवाजींनी हात लावल्यानंतर ते पेटारे परत जाऊन गोरगरिबांना वाटल्या जात.
एक दिवस मध्यरात्रीला राजा शिवाजींनी विचार केला, मदारी, हिरोजी फर्जंद हे दोघे जण राजा शिवाजीचे फार विश्वासू, अगदी रायगडापासून तर आग्र्यापर्यंत सेवादारी. आग्र्याच्या महालातही जिथे राजांना नजरकैद ठेवलं होतं त्या ठिकाणी सुद्धा मदारी आणि हिरोजी फर्जंद हे दोघे जण. हिरोजी फर्जंद तर अगदी हुबेहूब शिवाजी राजा दिसायचे. एक दिवस मध्यरात्रीला राजा शिवाजीचा पूर्ण पोशाख जसा होता तसा पोशाख सर्व हिरोजी फर्जंदनं, हिरोजी फर्जंद पलंगावर झोपलेले आहेत. हिरोजी फर्जंदचा पोशाख राजा शिवाजींनी घातलेला आहे आणि महाराज आणि मदारी हे दोघ जण आता त्या हिरोजी फर्जंदची सेवा करत. पाऱ्यावर असणारे सैनिक बघून जात होते. राजा शिवाजी झोपलेले आहेत, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे दोघ जण त्याची सेवा करतात. हे मात्र सैनिकांना रोजचंच पाठ झालेलं होतं आणि रोजच ते पाहत होते. पण आता हिरोजी फर्जंद हा राजा शिवाजी म्हणून झोपलेला आहे हे मात्र कोणत्याही पाऱ्यावर असणाऱ्या सैनिकाच्या लक्षात आलं नाही किंवा ओळखूही आलं. त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला राजा शिवाजीला खूप ताप आलाय, महाराज बिमार आहेत हे कारण दाखवून औषध आणण्यासाठी मदारी बाहेर पडले. खुद राजे शिवाजी सुद्धा बाहेर जाऊन आले, परंतु एकाही पारेकऱ्याला हे राजे शिवाजी आहेत, हे महाराज आहेत हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. हे हिरोजी फर्जंद आहेत हेच त्यांना वाटत होतं. सकाळी सकाळी पेटारे आले, पेटाऱ्यांना हात लावून वापस जाणार, त्यावेळेस मात्र स्वतःच हिरोजी फर्जंद म्हणून राजा शिवाजींनी त्या पेटाऱ्याच्या दांडीला खांदा दिला आणि खांदा देऊन पेटाऱ्यासोबत ते निघालेले. मधून सगळं पारा होता तो रामसिंगांच्या सैनिकाचा, बाहेरून पारा होता तो पोलाद खानच्या सैनिकाचा. पोलाद खानचं सैनिक अगदी डोळ्यात तेल घालून पारा करत होता. जाणारा पेटारा तपासला गेला, पेटाऱ्यामध्ये पेढाचा आहे, मिठाईचा आहे हे नक्की पाहिलं गेलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात देखत राजा शिवाजी महाराज त्या पेटाऱ्यांसोबत खांदा देऊन त्या महालात ज्या ठिकाणी नजर कैदेत ठेवलं होतं त्या ठिकाणाहून ते निसटले आणि थेट आग्र्यामधल्या गरीब वस्तीमध्ये मिठाई वाटण्याचं काम सुरू झालं.
ते कुंभाराच्या घरी संभाजी राजा असताना, त्या बसलेले असताना त्या ठिकाणी राजे शिवाजी पोहोचलेले आहेत, बहिर्जी नाईक पोहोचलेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच दिवशी सकाळी सकाळी त्यांनी ठरवलं की सोबत जर संभाजी राजाला घेतलं तर रायगडापर्यंत पळणंही शक्य नाही. 10 वर्षाचा मुलगा सोबत आहे म्हणून कसून चौकशा केल्या जातील, म्हणून संभाजी राजाला काशीच्या ब्राह्मणाकडे राहावं आणि तिथून वातावरण शांत झाल्यानंतर महिन्या दोन महिन्याला काशीवरून रायगडाकडे निघावं असं ठरवण्यात आलं. आणि खुद राजा शिवाजी आपल्या 4-5 मावळ्यासह त्या कुंभाराच्या घरून निघाले. 2 दिवस औरंगजेबाला राजा शिवाजी निसटल्याचा, आग्र्यातून सुटल्याचा पत्ताही लागला नाही. आणि ज्या दिवशी पत्ता लागला त्या दिवशी मात्र औरंगजेबाचा धडफडाट झाला. औरंगजेब रागवून पकडा, धरा, मारा असे ओरडत होते. पण राजा शिवाजी दर मजल करत, वेषांतर करत त्या आग्र्यातून कधीच बाहेर सुटका झाली. परंतु राजांना त्या आग्रा भेटीमध्ये जो त्रास झाला तो खूप खूप त्रास झाला. अशा महान माणसाला मी शतशः प्रणाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.